देशाचा इतिहास फार लांब आहे. पाच हजार वर्षाचा आमच्या देशाचा इतिहास आहे. पर हे व्यासपीठ वरती उभरून मी सांगतो की मराठा इतिहासच्या दोनशे तीनशे वर्ष छत्रपती शिवाजी महाराजांच्या कालखंडमध्ये सुरुवात झाली होती आणि अठराशे तीन तक हे तीनशे चारशे वर्ष राष्ट्राच्या प्रमुख कालखंड इतिहासच्या आहेत. मराठा म्हणजे काय? दिल्लीचे तख्त राखतो महाराष्ट्र माझा, हे वाक्याला ऐकून एक एक महाराष्ट्राचा माणूस, बंधू आणि बागिनीचा हृदयामध्ये रक्तचा संचार झाला. महाराष्ट्राचा इतिहास, मराठांचा इतिहास, राज्यकरणचा इतिहास नाही, मराठांचा इतिहास आणि महाराष्ट्राचा इतिहास त्याग, बलिदान आणि हे भारत माताची भूमीला रक्तला घेऊन सिंचित करायचा इतिहास आहे. बारा वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांचा संकल्प तुम्ही पहा. बारा वर्षीचे मुलगा होते आणि हे संकल्प मनापासून की हिंदवी स्वराज्य देशामध्ये स्थापित करायचा आहे आणि जीवनपर्यंत ते विचारधारा, ते संकल्पला घेऊन न्यायच्या वातावरण, सामाजिक न्याय. आता ekanath Shinde साहेब, नायर साहेब उद्बोधनमध्ये त्यांची विचार होती, मराठा म्हणजे सामाजिक न्याय, मराठामध्ये म्हणजे सगळं धर्मला घेऊन हिंदवी स्वराजची स्थापना देशामध्ये करायचं आहे. आणि मराठा साम्राज्याची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराजांच्या युग कालखंडमध्ये झाली होती. पण ekanath Shinde साहेबांचं वाक्य दत्ताजी महाराजांच्या निधनच्या नंतर बुरारीमध्ये संघर्ष रणभूमीमध्ये नजीब उद्दौलाचे गोलीमध्ये ते पडले, जमीनवरती ते पडले आणि नजीब उद्दौलाचा पाय त्यांच्या छातीवरती आणि त्यांना सांगितलं, काय दत्ताजी तुम्ही लढणार? आणि दत्ताजीचा उत्तर तुम्ही पहा, छातीमध्ये गोली आणि नजीबला सांगितला, नजीब जिएंगे तो लढेंगे. हे मराठाचा दिलचा धडकन आहे, हे मराठाचा असलियत आहेत. आणि तेच भावना घेऊन पानिपतची तिसरी लढाईमध्ये विश्वासराव साहेब, सदाशिव भाऊ आणि एक लाख मराठा आणि महाराष्ट्रीयन सेना पानिपतच्या किल्ल्यामध्ये मकर संक्रांतीचा दिवस चौदा जानेवारी सतराशे एकसष्ट हर हर महादेव चा नारा घेऊन बलिदान, देशाचा बलिदानला जीवनचा बलिदान दिला. ते आमचा इतिहास आहेत. तुम्ही मला सांगा आणखीन काय समाजचा ते इतिहास आहेत जो आमचा मराठा समाजचा इतिहास आहे. अंडी शिंदे कुलचा सोळा भाऊ, एक नाही, दोन नाही, तीन नाही, पाच नाही, दहा नाही, सोळा भाऊ त्यांच्या डोक्याला कापून बरछावरती घेऊन अहमद शाह अब्दाली मराठा कॅम्पमध्ये फिरावायचा त्यांची त्रुटी झाली. महादजी महाराज पडले रणभूमीवरती, त्यांचा पाव कापला होता, म्हणजे अपंग, एक अपंग योद्धा, आणि त्यांना रणभूमीमध्ये उचलून राणे खान त्यांचा संदर्भ झाला येथे. आणि आज पणी पवार साहेब, आज पणी राणी खानच्या वंशज आज पणी ग्वाल्हेरमध्ये आहेत. त्यांना मलमपट्टी आणि आयुष मंत्रालयाचे आमचे मंत्री आयुर्वेद ज्ञानला घेऊन त्यांना स्वस्थ केला. आणि तुम्ही पहा, एक माणसा त्यांना सोल, त्यांच्या सोल भाऊ वाढले युद्धभूमीमध्ये, अपाहिज.
एक टांगाचा बायकोचा जेवरला बेचून, आईचा जेवरला बेचून सेना खडा केली. आणि दहा वर्षामध्ये दहा फरवरी सतराशे एकाहत्तर लाल किल्लेवरती छत्रपती शिवाजी महाराजांच्या सपनाला साकार केला. हिंदवी स्वराज्याचा भगवा झेंडा फडकून लाल किल्लेवरती साकार केला. आणि त्यांच्या साम्राज्य अटक से कटक म्हणजे काय, अहमद शाह अब्दालीला घसेळून वापस अफगाणिस्तान पाठवला. कटक म्हणजे ओरिसा, भारूच गुजरात पर्यंत, प्रयागराज आजच्या कुंभचा स्थानमध्ये ते महादजी महाराजांचा साम्राज्य होता, मराठा साम्राज्य होता, हिंदवी स्वराज्यचा साम्राज्य होता, न्यायचा साम्राज्य होता, सामाजिक न्यायाचा साम्राज्य होता. आणि मी आमचे मराठी साहित्य संमेलन ला मी धन्यवाद देतो. त्यांची विचारधारा, त्यांची सोच ब्रिटिशच्या विरुद्ध सतराशे उन्यासी मध्ये पुणे जवळ लहान गाव आहेत वडगाव, वडगाव मध्ये युद्ध झाली ब्रिटिश जवळ आणि समापन केला अंग्रेजी सेनाची. त्याच्या जनरल, त्याचं नाव होता स्टुअर्ट टेलर, त्याच्या पत्र आहेत आमच्या जवळ, ते लिहून कमांडंटला दिल्लीमध्ये लिहून ते पाठवला, We have been torn to pieces. आम आम्हाला कापून, मराठा सेना आम्हाला कापून सोडून राहिले. I have the option to retreat, but I scorn it with my honour. This is the last you will hear from me. आणि त्याच्यानंतर त्याच्या डोक्याला कापून सोडून दिला. सतराशे बाव ब्यासीचा अँग्लो मराठा वॉरच्या नंतर ट्रीटी ऑफ सॅलबाई, त्याच्यामध्ये अंग्रेज संपूर्ण भारतीय आमची जमीनला वापस मराठा साम्राज्याला दिली. हे महान इतिहास आहेत मराठांचे. आणि ते काय ते काय त्यांच्या विचारधारा, देशाच्या एक एक समाजला घेऊन, गुजर, जाट, शीख, मुस्लिम, दलित सगळ्यांना घेऊन. आता आम्ही राजकारणमध्ये कोलिशन सांगतो ना, ते महादजी महाराजांचा कोलिशन होता ते कालखंडमध्ये समस्त देशाच्या माणसाला घेऊन अंग्रेजचा विरुद्ध.
आणि तेच नाही, अंग्रेजीमध्ये कहावत आहेत ना की enemy's enemy is your friend. आता राजकारणमध्ये पण तेच झालं. आणि ते कालखंडमध्ये ब्रिटिश ला सामना करायचा फ्रेंच जनरल्सला घेऊन, अल्जेरियन जनरल्सला घेऊन, पोर्चुगीज जनरल्सला घेऊन, त्यांची मराठा सेनामध्ये घेऊन त्यांच्या सामना करायची विचारधारा महादजी शिंद्याची होती. त्यांची विचारधारा आपण पहा. आणि आज त्यांची एक शैली हेच होती, त्यांची वेगळी शैली पण होती. अभंग कविताचा लेख भगवान कृष्ण विठोबाचा ला पाहून त्यांच्या मनमध्ये नाही, त्यांच्या दिलामध्ये ते भक्तीची भावना आली. आणि केवळ हिंदीमध्ये नाही, वारकरी संस्कृतीला घेऊन पण ते कविताचा लेख आहेत. आणि मी आपणला धन्यवाद देतो की शंभर वर्षाच्या नंतर त्यांचे कविताच्या प्रकाशन आज झाले. शंभर वर्षाच्या नंतर ध्रुपद घराणा आणि त्याच्यानंतर ख्याल घराणाची सुरुवात पण ग्वाल्हेर घराणामध्ये झाली होती संगीतचा. तो आध्यात्मिक विचारधारा, युद्धच्या विचारधारा, हे आमची मराठी पद्धतीची शक्ती आहे. आता पंतप्रधानची विचारधारा की भारत विश्वगुरु होईल, भारत विकसित भारत होईल, आर्थिक शक्ती ला घेऊन आध्यात्मिक शक्ती पण पाहिजे आम्हाला. आणि तेच विचारधारा महादजी शिंद्याची होती. आज मनापासून मी आपणला धन्यवाद देतो आणि मी आपणला निरोप करतो, पवार साहेब आपणला पण आमची मराठी संस्कृतीची विशाल धन आहेत. देशाच्या एक एक शहरामध्ये, राज्यामध्ये हे कार्यक्रम आपण करा आणि आपणच्या एक योद्धाच्या रूपामध्ये ज्योतिरादित्य शिंदे आपणच्या जवळ येणार.